अविनाश लांबट यांचा बांधकाम अधिकाऱ्याला चोप, प्रशासन लागले तात्काळ कामाला. सध्या मारेगाव तालुक्यात रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी विदारक परिस्थिती आहे. तालुक्याचं बांधकाम विभाग निष्क्रिय असल्याचं तालुक्यात बोललं जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी तालुका मारेगावच्या वतीने मार्डी ते हिवरा रोडचे खड्डे बुजवण्याकरिता मारेगाव तालुका अध्यक्ष अविनाश लांबट यांच्या नेतृत्वात भजन आंदोलन करण्यात आले. त्यावेळी आंदोलनाची सार्वजनिक बांधकाम विभागाचे डेप्युटी इंजिनियर आचेवार यांनी तात्काळ दखल घेत ताबडतोब मुरमाची टिप्पर बोलवून खड्डे बुजवण्यात सुरुवात केली. यावेळेस आंदोलन यशस्वी करण्यासाठी तालुका सरचिटणीस प्रशांत नांदे, प्रसाद ढवस, मंगेश देशपांडे, चंदू जवादे, विजय खिरटकर, शंकर रस्से, राहुल मिलमिले, शेखर काळे, पवन ढवस, प्रसाद झाडे, विशाल गाडगे व आदी भाजपा कार्यकर्ते हजर होते. बघत रहा आपला हक्क मराठी न्यूज चॅनल, आवाज आपल्या हक्काचा, शोध सत्याचा.
जनता पार्टीच्या वतीने मार्डी ते हिवरा रस्त्यासाठी एक भजन आंदोलन या ठिकाणी आयोजित केलं आहे. गेल्या का मा- माग- माग- मागील वर्षामध्ये अ, मारेगाव तालुक्यातील मार्डी सर्कलमधील, कुंभा सर्कलमधील बरेच रस्ते मंजूर झालेले आहे, परंतु अ, कुठल्याच रस्त्याचे काम पूर्ण झाले नाही. त्याकरिता आम्ही एक अ, आठ दिवसापूर्वी प्रशासनात सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन दिले निवेदन दिले अ, दिले असून त्यांनी अजूनपर्यंत कुठलीही दखल घेतलेली नाही. त्याकरिता आम्ही या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन, एक भजन आंदोलन, म, एक दिवसीय भजन आंदोलन म्हणून या ठिकाणी आयोजन केले आहे. जर समजा अ, प्र मुजोर प्रशासनाने जर हे खड्डे बुजवून नाही दिले तरी आम्ही हे आंदोलन कायम ठेवू. समोर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू.